नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
43 Madha Lokasabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 255 फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये भारत निवडणूक आयोगाने निर्देशित केलेल्या सूचनांप्रमाणे सर्व तयारी झाली असून याबाबतची सविस्तर माहिती निवडणूक अधिकारी सचिन ढोले यांनी पत्रकार परिषदेत घेऊन दिली. तर पाहूया सविस्तर माहिती.
त्याचबरोबर व्हिडिओग्राफी करणार आहोत. CAPFचा जो पोलीस फोर्स आहे तो त्या ठिकाणी लागणार आहोत. तसंच भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या निर्देशानुसार आपण त्या ठिकाणी मायक्रो ऑब्झर्वरची नियुक्ती करणार आहोत. माननीय भारत निवडणूक आयोगानं या ठिकाणी पुन्हा एक तांत्रिक अतिशय चांगली सूचना केलेली आहे की आपली एकूण जी मतदान केंद्र आहे त्या एकूण मतदान केंद्रामधली कमीत कमी 50% मतदान केंद्र वेब कास्टिंग करायची आहेत आणि त्याचं लाईव्ह त्या ठिकाणी आपल्याला ECIच्या वेबसाईटवरती, त्याचप्रमाणे या ठिकाणी DO ऑफिसला बघायला मिळणार आहे. 50% जी मतदान केंद्र आहेत त्याच्या अंतर्गत आपल्या जवळपास 171 मतदान केंद्रांची निवड आम्ही केलेली आहे. अशी मतदान केंद्र याच्यामध्ये वेबकास्टिंग होणार आहे. याच्यामध्येही मान्य ऑब्झर्वर किंवा पोलिसांनी काही सूचना केल्यास त्याच्यामध्ये सुद्धा वाढ करायची आहे. ही कमीत कमी संख्या आहे. तर 171 पेक्षा जास्त मतदान केंद्रावरती वेबकास्टिंग करून संपूर्णपणानं निवडणूक प्रक्रियेचं चित्रीकरण त्या ठिकाणी वेबकास्टिंग करून लाईव्ह त्या ठिकाणी आपल्याला ते भारत निवडणूक आयोगाला त्याचप्रमाणे RO यांना बघण्याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी केलेली आहे. एकंदरीत या टप्प्यामध्ये आवश्यक असणारी जी पूर्वतयारी आहे ती पूर्वतयारी अगदी वाहनांचं सुद्धा आम्ही रूट मॅप तयार केलेला आहे. जवळपास 42 रूट 52 रूट तयार केलेले आहेत. त्यासाठी बसेसची व्यवस्था केलेली आहे. 3 ठिकाणी जीप जाणार आहे त्यांची व्यवस्था केलेली आहे. त्याचे रूट्स आयडेंटिफाय केलेले आहेत. कुठली बस कुठल्या पोलिंग स्टेशनला कधी पोहोचेल याचं वेळापत्रक त्या ठिकाणी पोल डेचं आमचं तयार आहे. या ठिकाणी जवळपास 2,000 ते 2,500 स्टाफ त्या दिवशी येणार आहे. तर त्यांच्याही टॉयलेटची स्वच्छतेची, त्यांच्या जेवणाची, त्यांच्या नाश्त्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी प्रशासनामार्फत भारत निवडणूक आयोगानं निर्देश दिलेल्या निर्देशाप्रमाणे आम्ही करणार आहोत. प्रत्येक मतदान केंद्र लोकेशनवरती त्या ठिकाणी PWD वोटरसाठी एक व्हीलचेअर असेल. त्याच पद्धतीने एक मेडिकल किट घेऊन त्या ठिकाणी एखादी आरोग्य सेविका आम्ही डेप्यूट करत आहोत. तसेच प्रत्येक पोलिंग स्टेशन लोकेशनला एक स्वच्छता कर्मचारी त्या ठिकाणी नगरपालिकेच्या हद्दीमध्ये नगरपालिका आणि ग्रामीण भागामध्ये त्या ठिकाणी आम्ही पंचायत समिती मार्फत त्या ठिकाणी करणार आहोत. तर त्याच्या संदर्भातले आदेश निर्गमित करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. सर्व दृष्टीनं त्या ठिकाणी आम्ही आमच्या परीनं निवडणुकीची तयारी त्या ठिकाणी करत आहोत. माझं सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आव्हान आहे की चांगल्या पद्धतीनं लोकशाहीच्या या उत्सवामध्ये त्यांनी सहभागी व्हावं, जास्तीत जास्त संख्येनं त्यांनी मतदान करावं, मतदानाच्या अनुषंगानं प्रत्येकाला मतदानासाठी प्रवृत्त करावं, तरुणांनी याच्यामध्ये उत्स्फूर्तपणाने त्या ठिकाणी सहभाग घ्यावा, ज्येष्ठ नागरिकांना अगदी घरातून मतदान करण्याची सोय असल्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी मोठ्या संख्येनं सहभाग घ्यावा.
तरुणांनी, युवकांनी, महिलांनी, सर्वांनी त्या ठिकाणी या निवडणुकीच्या या उत्सवामध्ये त्या ठिकाणी सहभागी होऊन जास्तीत जास्त मतदान करावं, निर्भयपणानं करावं. कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी अडचण असेल, कुठलाही त्या ठिकाणी धाक दपटशा असेल तर त्या संदर्भामध्ये निवडणूक यंत्रणेला अवगत करावं. त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई त्या ठिकाणी पोलीस विभागाच्या वतीनं करण्यात येईल. धन्यवाद. फलटण हा 43 माढा लोकसभा मतदारसंघाअंतर्गत एक विधानसभा मतदारसंघ असून साधारणपणे या मतदारसंघामध्ये 341 पोलिंग स्टेशन्स आहेत. त्यापैकी 44 मतदान केंद्र जे आहेत ते शहरी भागामध्ये आहेत, 297 मतदान केंद्र जे आहेत ते ग्रामीण भागामध्ये आहेत. एकूण तालुक्यामध्ये 222 मतदान केंद्रांची लोकेशन्स आहेत. आपल्या या तालुक्याचं जे पॉप्युलेशन आहे ते 4,67,051 इतकं आहे. त्या अंतर्गत काल अखेर आपली मतदानाची जी संख्या आहे ती 3,34,855 इतकी आहे, ज्याच्यामध्ये पुरुष मतदार 1,71,454 आहेत आणि स्त्री मतदार 1,63,387 इतके आहेत, तर ट्रान्सजेंडर मतदार त्या ठिकाणी 14 आहेत. आपल्या मतदार यादीच्या यादी भागाच्या शेवटच्या यादी भाग हा सर्व्हिस वोटरसाठी असतो. सेंट्रल आर्म फोर्सेसमध्ये जे आपले जवान त्या ठिकाणी काम करत आहेत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, तर आपला हा शेवटचा यादी भाग आहे. त्याच्यामध्ये आपले आज अखेर 970 इतके सर्व्हिस वोटर्स आहेत. आणि या माढा लोकसभा मतदारसंघाचा काल माननीय भारत निवडणूक आयोगानं जे निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलेलं आहे त्या अंतर्गत तिसऱ्या टप्प्यामधील निवडणुकीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आपली नोटिफिकेशन 12 एप्रिल पासून सुरू होणार आहे. 7 मे रोजी प्रत्यक्ष मतदान आहे आणि 4 जून रोजी त्या ठिकाणी मतमोजणी करण्यात येणार आहे. काल दुपारी 3 वाजता माननीय भारत निवडणूक आयोगानं त्या ठिकाणी इलेक्शन च वेळापत्रक जाहीर केल्यानंतर, त्याची प्रेस झाल्यानंतर पासून त्या ठिकाणी आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्या अंतर्गत फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये 5 फिरती पथकं आपण तैनात केलेली आहेत, जी वेगवेगळ्या 2 शिफ्टमध्ये त्या ठिकाणी काम करतील आणि आपली 5 स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स ज्या आहेत त्या नोटिफिकेशनच्या दिनांकापासून म्हणजे 12 एप्रिल पासून त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत. निवडणुकीच्या तयारीच्या अनुषंगानं या नगरपालिकेच्या सांस्कृतिक भवनामध्ये आपण कंट्रोल रूम तयार केलेला आहे. या कंट्रोल रूम मध्ये निवडणुकीच्या संदर्भानं कार्य करत असणारे जवळपास 14 ते 15 कक्ष आपण वेगवेगळे सुरू केलेले आहेत, ज्याच्यामध्ये आचारसंहितेच्या अंमलबजावणी कक्ष, त्याच पद्धतीनं सी विजिल, एनकोअर, ESMS चा कक्ष, एक खिडकी परवानगी अंतर्गत कक्ष, मनुष्यबळ व्यवस्थापन कक्ष, वाहतूक कक्ष, कम्युनिकेशन कक्ष, मीडिया मॅनेजमेंट कक्ष, त्याच पद्धतीनं निवडणूक खर्च संनियंत्रण कक्ष, त्याच पद्धतीनं स्वीपचं मॅनेजमेंट, असे वेगवेगळ्या पद्धतीचे त्या ठिकाणी कक्ष करण्यात आलेले आहेत. AMF फॅसिलिटीच्या अनुषंगानं त्या प्रत्येक कक्षासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ती पथकं त्या ठिकाणी कालपासूनच कार्यान्वित झालेली आहेत. आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं ग्रामीण भागामध्ये BDO, शहरी भागामध्ये त्या ठिकाणी नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. कालपासून त्यांची सर्व पथकं त्या ठिकाणी आचारसंहितेच्या अंमलबजावणीच्या अनुषंगानं त्या तयारीमध्ये आहेत. या निवडणुकीमध्ये 85+ वोटर आणि PWD जे वोटर आहे, ज्याने फ्लॅगिंग आपल्या मतदार यादीमध्ये केलेले आहेत, तर त्यांना त्या ठिकाणी घरातून मतदानाची सोय टपाली मतपत्रिकेद्वारे करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं आपले जवळपास PWD जे वोटर्स आहेत ते 2127 इतके आहेत आणि आपले 85+ जे वोटर आहेत ते 5000+ आहेत. तर या मतदारांच्यासाठी आवश्यक असणारे 12Dचे जे फॉर्म आहेत ते वाटपाची प्रक्रिया कालपासून त्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. नोटिफिकेशनच्या 5 दिवसापर्यंत हे फॉर्म त्या ठिकाणी आपण त्यांच्याकडून कलेक्ट करणार आहोत आणि नंतर त्यांच्या घरी जाऊन त्यांची मतदानाची प्रक्रिया करणार आहोत. तर या अनुषंगानं BLOचं प्रशिक्षण, सुपरवायझरचं प्रशिक्षण करण्यात आलेलं असून BLO मार्फत त्या ठिकाणी 12Dच्या फॉर्मचं घर टू घर जाऊन वाटप, फॉर्मचं घर टू घर जाऊन वाटप त्या ठिकाणी करण्यास सुरुवात झालेली आहे. संपूर्ण 341 मतदान केंद्रावर त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया पार पाडण्यासाठी आवश्यक असणाऱ्या मनुष्यबळाची उपलब्धता माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी आम्हाला करून दिलेली आहे. त्याचं रँडमायझेशन झाल्यानंतर सदर स्टाफ आपल्याकडे त्या ठिकाणी येईल आणि त्यांच्या प्रशिक्षणाची व्यवस्था आपण त्या ठिकाणी 3 टप्प्यामध्ये करणार आहोत. सदर मतदानासाठी आवश्यक असणारे जी CU, BU आणि VVPATची यंत्रणा आहे त्या अनुषंगानं आम्हाला माननीय जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या कार्यालयामार्फत या CU, BU आणि VVPATची यंत्रणा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तर त्या पद्धतीची मागणी आम्ही केलेली आहे. जवळपास 409 CU, 409 BU आणि 443 VVPAT अशा पद्धतीची प्राथमिक आम्ही त्या ठिकाणी मागणी नोंदवलेली आहे. कालांतराने याच्यामध्ये उमेदवारांच्या संख्येमध्ये काही बदल मागे पुढे झाल्यास त्यानंतर आम्हाला आणखी BU जर आवश्यक असतील तर तशी मागणी आम्ही त्या ठिकाणी माननीय भारत निवडणूक आयोगाकडे करत आहोत.
या वेळेला माननीय जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनामध्ये मतदार यादीचं जे शुद्धीकरण आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सरासरी जवळपास जो आपला समरी रिव्हिजन प्रोग्राम झाला त्याच्यामध्ये 33,000 अर्जावरती त्या ठिकाणी आपण कार्यवाही केलेली आहे. त्याच्यामध्ये वगळणी, नवीन मतदारांचे ॲडिशन, मतदारांच्या नावामध्ये बदल, फोटो इपिक मध्ये बदल अशा सर्व प्रकारच्या अर्जांचा त्या ठिकाणी समावेश असून चांगल्या पद्धतीनं मतदारांची वगळणी केल्यामुळं या वेळेला मतदारांच्या टक्केवारीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मतदानाची सरासरी टक्केवारी वाढवण्यासाठी स्वीपच्या अंतर्गत त्या ठिकाणी पथक तयार केलेलं आहे. त्याच्यामध्ये नगर पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी कुंभार साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये ते पथक कार्यान्वित होते. तर ज्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी कमी आहे त्या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या प्रबोधनात्मकच्या माध्यमातून आणि भारत निवडणूक आयोगानं दिलेल्या PPT असतील, व्हिडिओ असतील त्याच्या माध्यमातून जागृती करून मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतोय. उद्याच एक या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांचा समावेश असणारा स्वीपच्या संदर्भातली रॅली आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत. तर त्याचे नियोजन आमचं सध्या चालू झालेलं आहे. स्ट्रॉंग रूमच्या बाबतीमध्ये ज्या ठिकाणी EVM आणि VVPAT आपण ठेवणार आहोत त्यासाठी शासकीय धान्य गोडाऊन जे आहे त्याचं स्ट्रॉंग रूम म्हणून जागा निर्धारित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी पोलीस विभाग, MSCB, त्याच पद्धतीने महसूल यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, नगर परिषदेची अग्निशमक यंत्रणा यांच्यामार्फत भेट झालेली आहे आणि भेट झाल्यानंतर त्यांचे सर्वांचे सिक्युरिटी अहवाल प्राप्त करून त्या ठिकाणी आपण स्ट्रॉंग रूम करतोय. त्या ठिकाणी CCTVची यंत्रणा बसवण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी कंट्रोल रूम करण्यात आलेला आहे. माननीय भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार माननीय जिल्हाधिकारी ज्या दिवशी आम्हाला त्या ठिकाणी EVM हस्तांतरण करतील त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी सदर EVM या ठिकाणी आणून त्याच्या पुढचे कमिशनिंगची प्रक्रिया करणार आहोत. EVM मशीनचं जे ट्रान्सपोर्टेशन राहणार आहे ते GPS enabled असणाऱ्याच वाहनातून त्या ठिकाणी प्रॉपर एस्कॉर्टच्या व्यवस्थेच्या अंतर्गत त्या ठिकाणी आपण करणार आहोत. तर त्या संदर्भातले सर्व प्रोटोकॉलचं पालन या कार्यालयामार्फत केलं जाईल. त्यासाठीचे नोडल अधिकारी म्हणून तहसीलदार फलटण यांची त्या ठिकाणी आम्ही नियुक्ती केलेली आहे. त्याच पद्धतीनं आपलं जे मतदार याद्या ज्या आहेत ती मतदार यादी आपली 23 जानेवारी 2024 ला प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्यानंतर सुद्धा आपण नावामध्ये ऍडिशन वगैरे आपण करतोय, त्याची पुरवणी यादी प्रसिद्ध होईल. तर आपल्या याच्यासाठी मतदान संघासाठी जी अद्ययावत मतदार यादी आहे ती नामनिर्देशन दाखल करण्याच्या शेवटच्या दिनांकापर्यंत त्या ठिकाणी त्या अर्जावरती निर्णय घेऊन आपण ती अद्ययावत मतदार यादी त्या ठिकाणी करतोय. प्रत्येक मतदार कर्मचाऱ्याला ओळखपत्र देण्याच्या अनुषंगाने यंत्रणा आपण कार्यान्वित केलेली आहे, त्याप्रमाणे ते आपण त्या ठिकाणी कार्यान्वित करतोय. प्रत्येक जे फ्लाइंग स्क्वॉड असेल, स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम असेल त्याच्याबरोबर पुरेसा पोलीस बंदोबस्त देण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं प्रत्येकाला व्हिडिओग्राफर देण्यात येणार आहे आणि या पथक प्रमुखाला त्या ठिकाणी सेक्टर मॅजिस्ट्रेटचा दर्जा देण्यात येणार आहे. आपण या वेळेला तांत्रिकदृष्ट्या चांगल्या पद्धतीनं भारत निवडणूक आयोगानं काही बदल निवडणुकीमध्ये केलेले आहेत. त्याच्यामध्ये सी विजिलची यंत्रणा आहे.
Suresh Todkar, 7 Star News, Phaltan.